आणि म्हणून प्रत्येक संतांनी ज्ञानोबरायाशी आत्मीयतेचं नातं लावलं, माझं नातं लावलं. कोण आहेत? उदार. आता उदाराची भूमिका जर ज्ञानोबराची पाहायला गेली तर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, हा वारकरी संप्रदायाचा विशाल वटवृक्ष जर कोणी वाढवला असेल तर ज्ञानोबरायांनी वाढवला आहे की नाही. प्रथमतः प्रश्न असा निर्माण होतो की ज्ञानोबरायाला गीतेवर भाष्य का करावं लागलं? त्याचं उत्तर आहे, गीता ही संस्कृतमधून आहे आणि ती गीता सर्वसामान्यांना कळाली पाहिजे म्हणून ज्ञानोबाराय जास्त करून छप्पन्न भाषा आहेत, पण जादा करून मराठी भाषेमध्ये त्याचं भाषांतर करतायत. उदाहरणं देऊन, दृष्टांत देऊन ज्ञानोबाराय ती ज्ञानेश्वरी जगाला, ती भगवद्गीता जगाला समजावून सांगतायत. उदार भक्त उदार भक्त त्रैलोकी मात जयाची, हे की नाही, केला भगवद्गीते अर्थ. ज्ञानोबरायांना भगवद्गीतेचं खऱ्या अर्थानं भाषांतर म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. कशा करता? जगाला ती ज्ञानेश्वरी कळाली पाहिजे की जेणेकरून महाराज समाज सुखी झाला पाहिजे, याकरता ज्ञानोबाराय गीतेवरती भाष्य करतात. कसं करतात त्याचं फार सुंदर वर्णन केलं. रिकामे तोंड करू गेले बडबड की गीतायशे गोड आतुडले. सहज निवृत्तीनाथ दादाच्या आज्ञेवरून गीतेसारखा ग्रंथ हाताशी येतोय आणि ज्ञानोबाराय त्याच्यावरती भाष्य करतात ना, त्याचं कारण आहे फक्त उदाराची भूमिका. उदार जर कोणाकडं, महाराजांनी अगोदर प्रमाण दिलं, कृपाळू उदार, ही उदाराची भूमिका ज्ञानोबाराय सोडून मला असं वाटतं अन्यत्र कोणालाही करता येणार नाही. दुसऱ्यावरती सुद्धा, अपकार्यावर सुद्धा उपकार करण्याचं काम जर या जगात कुणी केलं असेल तर ते संत ज्ञानोबाराय.